शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत गाय म्हैस खरेदीसाठी आता 5 लाख रुपये मिळणार आहे. तर अनुदान देणार आहे शेतकरी मित्रांनो सरकार, तर महाराष्ट्र सरकार देणार आहे अनुदान. तर गाय म्हैस खरेदीसाठी आता 5 लाख रुपये कशा पद्धतीने मिळते, त्या अर्ज कसं करायचा त्याबद्दल आता सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर आपण कशा प्रकारे गाय म्हैस खरेदी करण्यासाठी सरकारकडून 5 लाख रुपये मिळणार आहेत, ते पात्र कोण आहेत आणि त्याचा अर्ज कुठे करायचा, कसं करायचं, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, देशातले अनेक शेतकरी हा या सर्व राजाचा राजा जे आहे त्यांच्यामुळे देशाचा एक पहिला कृषी प्रधान म्हणून ओळखला जातो. तर या देशाला शेतकरी हा एक शेती करण्याबरोबरच काहीतरी जोड व्यवसाय असतो. या जोडून व्यवसायाला पशुपालन असे, दूध उत्पादन असे, त्यानंतर आणखीन एक वेगळे प्रकारचे काही व्यवसाय करू शकतो, ते म्हणजे जोडधंदाचे व्यवसाय आपले पोट पाडत असतात. हाच व्यवसाय म्हणजे दूध व्यवसाय. यांच्यासाठी जे त्याला गाय आणि म्हैस लागतात, यासाठी सरकार आता शेतकऱ्यांना अनुदान देणार आहे. तर 5 लाख पर्यंतची याची माहिती आपण घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पशुपालक हा ग्रामीण भागातील अनेक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा व्यवसाय आहे. तर दूध उत्पादन वाढवण्यासाठी आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळवण्यासाठी म्हणून केंद्र सरकारने पशु किसान क्रेडिट कार्ड योजना सुरू केलेली आहे. तर या योजनेअंतर्गत गाय म्हैस खरेदीसाठी सवलतीच्या व्याजदराने कर्ज उपलब्ध करून दिले जाते. तर 3 लाखावरून आता 5 लाखपर्यंत कर्ज मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. तर त्यामुळे जे अधिक अधिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता या योजनेचा लाभ घ्यावा कसा, तर ते अर्जाची प्रक्रिया आणि लागणारे कागदपत्रे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला तुम्ही आतापर्यंत लाईक नसेल केला तर लाईक करून ठेवा. पशुपालकांसाठी आनंदाची बातमी म्हणजे केंद्र सरकारने पशु किसान क्रेडिट कार्ड योजना सुरू केली असून यामुळे पशुपालक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर शेतकऱ्यांचे या निर्णयामुळे, सरकारच्या या निर्णयामुळे दूध उत्पादक वाढवण्यासाठी मदत होणार आहे. तर अर्थसंकल्पनात या योजनेच्या कर्जात मर्यादित वाढ करण्यात आली असून आता शेतकऱ्यांना 3 लाख ऐवजी आता 5 लाख कर्ज मिळू शकते. तर या योजनेचा फायदा कसा होईल, तर पशुपालकांना करणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत विविध प्राण्यांसाठी अनुदान दिले जात आहे. तर एक प्रति म्हैससाठी 60,000 रुपये, 60,270 रुपये अशी आणि प्रति गायसाठी हे 40,000 रुपये, तर प्रति कोंबडीसाठी 800 रुपये आणि प्रति मेंढी बकरीसाठी जे आहे ते 5,000 रुपये. तर शेतकऱ्यांना हे कर्ज 7% व्याजदराने मिळते. तर शासनाच्या विशेष सवलतीमुळे 4% व्याजदराने हे मिळण्याची संधी उपलब्ध आहे. तर हे कर्ज 5 वर्षात परतफेड करावी लागते. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना शासनाच्या वेगवेगळ्या योजना असतात. तर याचा अर्थ आपण याचा लाभ घेऊन चांगला फायदा उचलू शकतो. तर अशा प्रकारे आपण सरकारकडून आपण पैसे जे घेऊन चांगला व्यवसाय भरपूर भरून करू शकतो. तर या व्यवसायातून आपल्याला मोबदला होईल, त्यामुळे आपण पैशाची परतफेड करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अर्जाची प्रक्रिया कशी राहील त्याबद्दल आता पाहणार आहोत. जर तुम्हाला पशु किसान क्रेडिट कार्डसाठी अर्ज करायचा असेल तर सर्वप्रथम तुम्हाला बँकेमध्ये जाऊन अर्ज द्यावा लागेल आणि अर्ज भरल्यानंतर KYC कागदपत्रे सादर करण्याची आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर अर्जासाठी लागणारे जे कागदपत्रे आहेत ते भरलेले अर्ज बँकेतून मिळतो. तर जमिनीच्या मालकाचे कागदपत्रे, त्याच्यानंतर पशुच्या आरोग्याचे प्रमाणपत्रे, पासपोर्ट आकाराचा फोटो, आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, जसं की बँकेचे खाते तपशील आणि किसान क्रेडिट कार्ड योजना म्हणजे काय, तर किसान क्रेडिट कार्ड योजना KCC ही शेतकऱ्यांसाठी सर्वात लोकप्रिय योजना आहे, जी योजना 1998मध्ये सुरू करण्यात आली आहे. तर यांनी जे शेतकऱ्यांना शेतीसाठी कमी व्याजदरात कर्ज देण्याचा उद्देश ठरवण्यात आला आहे. तर या योजनेअंतर्गत केवळ 4% व्याजदराने अर्ज उपलब्ध होते. तर अर्जाची जे किमान वय 18 वर्षे असणे आवश्यक आहे. तर पशुपालक शेतकऱ्यांसाठी ही संधी एक महत्त्वाची आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेमुळे जे शेतकऱ्यांना स्वतःचा दूध व्यवसाय वाढवण्यासाठी भांडवल मिळणार आहे. तर तसेच कमी व्याजदराने कर्ज मिळाल्याची त्यांच्या आर्थिक अडचणी जी कमी होणार आहे. तर त्यामुळे जे शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घ्यावा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली त्याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा.